ओम शांती. आज आहे पाच बारा दोन हजार पंचवीसची साकार मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, ही पतित दुनिया एक जुने गाव आहे. हे तुमच्या राहण्यालायक नाहीये. तुम्हाला आता नवीन पावन दुनियेमध्ये जायचे आहे. प्रश्न आहे, बाबा आपल्या मुलांना उन्नतीची कोणती एक युक्ती सांगतात? उत्तर आहे, मुलांनो, तुम्ही आज्ञाधारक बनून बापदादांच्या मतावर चालत राहा. बापदादा दोघे एकत्र, त्यामुळे जर यांच्या सांगण्याने काही नुकसान जरी झाले तरीही जबाबदार बाबा आहेत. सर्व काही ठीक करतील. तुम्ही स्वतःचे मत चालवू नका. शिवबाबांचे मत समजून चालत राहा तर खूप उन्नती होईल. ओम शांती. सर्वात पहिली मुख्य गोष्ट रुहानी मुलांना रुहानी बाबा समजावून सांगतात की स्वतःला आत्मानिश्चय करून बसा आणि बाबांची आठवण करा तर तुमचे सर्व दुःखे दूर होतील. ते लोक कृपा करतात ना, हे देखील बाबा म्हणतात, मुलांनो, तुमची सर्व दुःखे दूर होतील. फक्त स्वतःला आत्मा समजून बाबांची आठवण करा. हे तर खूप सोपे आहे. हा आहे भारताचा प्राचीन सहज राजयोग. प्राचीनचा देखील काळ तर पाहिजे ना. खूप खूप पूर्वी ते देखील किती. बाबा समजावून सांगतात, पूर्ण पाच हजार वर्षापूर्वी हा राजयोग शिकवला होता. हे बाबांशिवाय इतर कोणीही समजावून सांगू शकणार नाही आणि मुलांशिवाय कोणी समजू देखील शकणार नाही. गायन देखील आहे, आत्माए बच्चे और परमात्मा बाप अलग रहे बहुकाल. बाबाच म्हणतात, तुम्ही शिडी उतरता उतरता पतित बनला आहात. आता स्मृती आली आहे. सर्वजण ओरडत आहेत, हे पतित पावन. कलियुगामध्ये पतितच असतात, सतयुगामध्ये असतात पावन. बाबा म्हणतात, तुम्हा मुलांना म्हटलेच जाते गुप्त वॉरियर्स, म्हणजे गुप्त योद्धे. कोणाला समजते की तुम्ही युद्ध करत आहात? तुमचे युद्ध आहेच पाच विकारांसोबत. सर्वांना म्हणता पवित्र बना. एका पित्याची मुले आहात ना? प्रजापिता ब्रह्मांची मुले तर सर्व भाऊ बहिणी झाले ना? समजावून सांगण्यासाठी चांगल्या युक्त्या केल्या पाहिजेत. बाबा म्हणतात, माझ्या आज्ञेला सुद्धा समजू शकत नाहीत. असे काही बाबांचे बच्चे आहेत की जे बाबांची आज्ञा आहे की ब्रह्मा बाबांची, ते त्यांना समजत नाही. उलटे म्हणा किंवा सुलटे, तुम्ही असेच समजा की शिवबाबा सांगत आहेत तर तेच जबाबदार असतील. यांच्या म्हणजे ब्रह्मा बाबांच्या म्हणण्याने काही नुकसान झाले तरी देखील ते जबाबदार असल्याने ते सर्व ठीक करतील. शिवबाबांचेच समजत राहा तर तुमची खूप उन्नती होईल. परंतु अवघड समजतात कोणी, मग आपल्याच मतावर चालत राहतात. बाबा किती दुरून येतात तुम्हा मुलांना डायरेक्शन देण्यासाठी, समजावून सांगण्यासाठी. अजून कोणाकडेच हे स्पिरिच्युअल नॉलेज म्हणजे आध्यात्मिक ज्ञान तर नाहीये. संपूर्ण दिवस हे चिंतन चालले पाहिजे. असे काय लिहावे जेणेकरून मनुष्य समजेल? एवढ्या मोठ्या अक्षरामध्ये लिहिले पाहिजे जेणेकरून लोकांची नजर जाईल. तुम्ही असे समजावून सांगा ज्यामुळे कोणताही प्रश्न विचारण्याची गरज भासणार नाही. तर बाबा म्हणतात, पहिले स्वतःला आत्मा समजा आणि बाबांची आठवण करा. हीच आहे आठवणीची यात्रा. बस हाच बाबांचा मेसेज द्यायचा आहे. जास्त बडबड करण्याची गरज नाही. मन मनाभव. देहाची सर्व नाते सोडून जुन्या दुनियेमधील सर्वांचा बुद्धीने त्याग करायचा आहे, कारण आता परत जायचे आहे, अशरीरी बनायचे आहे. इथे बाबा आठवण करून देतात आणि पुन्हा दिवसभर अजिबात आठवण सुद्धा करत नाहीत, श्रीमतावर चालत नाहीत, बुद्धीमध्ये राहत नाही. बाबा म्हणतात नवीन दुनियेमध्ये जायचं असेल तर तमोप्रधान पासून सतोप्रधान बनायचे आहे. बाबांनी आम्हाला राज्य भाग्य दिले आहे, आम्ही मग असे गमावले, चौऱ्याऐंशी जन्म घेतले. बाबा म्हणतात सर्वांचे थोडेच जमा होईल. ब्रह्मा बाबांनी आपले सर्व काही या सेवेमध्ये लावले तर किती जमा झाले? सर्वांचे थोडेच जमा होते. इतके लखपती आहेत, पैसा कामी येणार नाही. बाबा घेणारच नाहीत, जो मग द्यावा लागेल. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारण करण्यासाठी पॉइंट आहे. पहिला पॉइंट आहे, बंधन तोडण्याची युक्ती रचायची आहे. बाबांवर जिगरी प्रेम करायचे आहे. सर्वांना बाबांचा संदेश देऊन सर्वांचे कल्याण करायचे आहे. दुसरी पॉइंट आहे, दूरदर्शी बुद्धीने या बेहदच्या खेळाला समजून घ्यायचे आहे. गरिबापासून प्रिन्स बनण्याच्या अभ्यासावर पूर्ण लक्ष द्यायचे आहे. आठवणीचा खरा खरा चार्ट ठेवायचा आहे. आजचं वरदान आहे, संकल्परूपी बीजाला कल्याणाच्या शुभ भावनेने भरपूर ठेवणारे विश्व कल्याणकारी भव. संकल्परूपी बीजाला कल्याणाच्या शुभ भावनेने भरपूर ठेवणारे विश्व कल्याणकारी भव. स्पष्टीकरण आहे, जसे संपूर्ण वृक्षाचे सार बीजामध्ये असते तसे संकल्परूपी बीज प्रत्येक आत्म्याप्रती प्रकृतीप्रती शुभ भावने भावनावाले असावे. सर्वांना बाप समान बनवण्याची भावना, दुर्बलांना बलवान बनवण्याची, दुःखी अशांत आत्म्याला सदा सुखी शांत बनवण्याची भावना, भावनेचा रस अथवा सार प्रत्येक संकल्पामध्ये भरलेले असावे. कोणतेही संकल्परूपी बीज या साराविना अर्थात व्यर्थ असू नये. कल्याणाच्या भावनेने भरलेले असावे. तेव्हा म्हणणार बाप समान विश्व कल्याणकारी आत्मा. आजचं बोधवाक्य आहे, मायेच्या गोंधळाला घाबरण्याऐवजी परमात्मा भेटीचा आनंद साजरा करत राहा. मायेच्या गोंधळाला घाबरण्याऐवजी परमात्मा भेटीचा आनंद साजरा करत राहा. आजचा अव्यक्त इशारा आहे, आता संपन्न अथवा कर्मातीत बनण्याचा ध्यास धरा. आता संपन्न अथवा कर्मातीत बनण्याचा ध्यास धरा. स्पष्टीकरण आहे, कर्मातीत बनण्यासाठी अशरीरी बनण्याचा अभ्यास वाढवा. शरीराचे बंधन, कर्माचे बंधन, व्यक्तीचे बंधन, वैभवाचे बंधन, स्वभाव संस्कारांचे बंधन, कोणतेही बंधन स्वतःकडे आकर्षित करू नये. हे बंधनच आत्म्याला टाईट करते, घट्ट धरून ठेवते. त्यामुळे कायम निर्लिप्त अर्थात न्यारे आणि अति प्यारे बनण्याचा अभ्यास करा. अच्छा, ओम शांती.